सोलापुरात पावसामुळे शहरातील विविध भागातील नाले भरून जाणे, ड्रेनेज भरून जाणे, खड्ड्यामुळे पाणी भरून डासाचे प्रमाण वाढणे, पाणी पुरवठा अनियमित व अवेळी होणे अशा प्रकारामुळे शहरवासियांचे आरोग्य धोक्यात येऊन जीवन मरण्याचा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनास अनेक वेळा निवेदने देण्यात आले आणि आंदोलनेही करण्यात आले, परंतु मनपा प्रशासन कुठेही दखल घेत नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त सोलापूर यांना दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण व महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात शहरातील नागरिकांना महानगरपालिकेकडून नागरी सुविधा पुरवण्यात येत नाहीत, तसेच स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात आलेली विविध कामे निकृष्ट दर्जाची करून कोट्यावधींची बिले संबंधितांनी संगनमत करून उचलली आहेत. आज शहराच्या विविध भागात कचरा व अस्वच्छता दिसून येत असताना देखील मक्तेदारास कोट्यावधीची बिले अदा केली जात आहेत. या सर्व बाबींची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गळती होऊन पाणी रस्त्यावर येऊन ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. पाण्याचा अपव्यय होतो. याबाबत विभागीय अधिकारी, आरोग्य निरीक्षक यांनाही परिस्थितीची माहिती असताना त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने व मनोरंजनासाठी विविध भागात उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. या उद्यानाची देखभाल संबंधी पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे उद्यानात मोडके तोडके बाक, मोडकळीस आलेली खेळणी, कचरा, अस्ताव्यस्त वाढलेले गवत, विविध ठिकाणी पाणी साचून राहिल्याने दुर्गंधी पसरलेली आहे. अशा अनेक समस्या उद्यान विभागाच्या असून संबंधित कर्मचारी, अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. निराळे वस्ती ते अरविंद धाम या रस्त्याचे डांबरीकरण गेल्या काही वर्षांपूर्वी केले असताना पाच ते सहा महिन्यापूर्वी हा रस्ता पाईपलाईनच्या कामासाठी पूर्णपणे खोदला गेला. काम पूर्ण झाले तरी रस्ता पूर्ववत करण्यात आला नाही. त्यामुळे नागरिकांना येणे जाणे कठीण होत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते अरविंद धाम रेल्वे पूल या रस्त्यावरील सर्व्हिस रोड पूर्ण केल्याशिवाय वाहतूक सुरू करण्यात येऊ नये. नागरिकांचे आरोग्य पावसाळ्यात कीटकजन्य आजारामुळे बाधित होऊ नये यासाठी विविध भागात फवारणी, धुरळणी करण्यात यावी. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन कामचुकार अधिकारी, कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी व नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या स्टाईलने आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी ही विनंती असे नमूद करण्यात आले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूरच्या वतीने सोलापुरातील महानगरपालिकेचा बेजबाबदार आणि निष्क्रिय कामकाजाविरोधात कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. प्रताप चव्हाण भाऊ, त्याचबरोबर आमच्या दोन भगिनी आणि सर्व पदाधिकारीच्या माध्यमातून आम्ही सरळ सरळ सांगितलेलं आहे की महिनाभरामध्ये हा दहावा निवेदन आहे. महापालिका आयुक्तांना, उपायुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना. आता जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आलो आम्ही. आता यापुढे आम्हाला कुठं जायचं नाही आहे की महानगरपालिका जे सोलापुरामध्ये निष्क्रिय काम करत आहेत, नालेसफाई असो, गटारी असो, कुठल्याही प्रकारचा असो, जर रोगराई पसरण्याचा जर तो थांबवलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शहरातील सर्व पदाधिकारी, कारमपुरी महाराज असो, आमचे उपशहरप्रमुख सगळे, महिला आघाडी, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन द्यायला आलो. सोलापूर शहरातल्या अनेक विषय आहेत. अवंतीनगर भागातील निराळवस्ती ते अरविंदा हा रस्ता सहा महिने झाला बंद आहे आणि अवंतीनगर आंबेशेटर हॉटेल हा सुद्धा रस्ता प- मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. तसंच छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून तो जाणारा रस्ता मनोहर मंगल कार्यालयापर्यंतचा दोन्ही साईडला सर्व्हिस रोड असून सुद्धा सर्व्हिस रोड दिलं जात नाही, त्या सर्व्हिस रोडवर अतिक्रमण केलं जातं. तसेच सोलापूर शहरामध्ये जो मक्तेदार आहे कचरा उचलणारा, तो मस्तवाल झालेला आहे. तो मक्तेदाराने खालच्या चार सब कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्यामुळे शहरातला तो कचरा उचलत नाही पण लाखोचा तो बिलं उचलतो. त्यामुळं त्या मक्तेदाराचा मक्ता रद्द करावा असं आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. तसेच सोलापूर शहरातील ते ड्रेनेजची जी कामं करतात तो उघडे झाकणं आहेत, तो ब- मक्तेदारसुद्धा बोगस कामं करतो आणि करोडोची बिलं उचलले जातात. त्यामुळं त्या मक्तेदाराची चौकशी करावी. आणि सोलापूर शहरामध्ये नागरिकांनी पा आठ दिवसाआड पाणी येतं, परंतु आपल्याला वर्षाचा टॅक्स या महापालिका घेतलं जातं. त्यामुळे ह्या महापालिकेचा आम्ही निषेध करतो आणि आगामी काळामध्ये आम्ही ज्या ज्या मागण्या मा जिल्हाधिकाऱ्याकडे मांडलेल्या आहेत त्या जर मागण्या आमच्या जर पुऱ्या नाही झाल्या त्या महापालिकेतल्या अधिकाऱ्याला आम्ही रस्त्यावर आणून झोडपल्याशिवाय राहत नाही. तसेच महापालिकेचे उपायुक्त घोलप, महापालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे हे अवंतीनगर भागामध्ये स्वतः राहतात. त्या भागामध्ये ते मॉर्निंग वॉकला राहत येतात. रस्ता बंद आहे त्यांना माहिती आहे. त्या ठिकाणी सर्व्हिस रोडला सुद्धा सर्व्हिस रोड दिलं नाही चौपन्न मीटरच्या रस्त्याला. अशा अनेक मागण्या आहेत. व पावसाळा चालू झालेला आहे, मच्छर सगळ्या शहरामध्ये डेंग्यूचं रोगराई पसरलेला आहे, परंतु ह्या झोनच्या माध्यमातून फवारणी होत नाही आणि कुठलाही अधिकारी व्हिजिट केलं जात नाही. त्यामुळे अशा सोलापूर शहराच्या अनेक समस्येसंदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व कामं नाही केले तर तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.